नमस्कार. आज आपण लिंबाच्या लोणच्याचा अगदी साधा आणि सोपा असा एक प्रकार पाहणार आहोत. तर मला छान असे पातळ सालीचे लिंबू मिळाले नाहीत, तर जे उपलब्ध होते तेच लिंब घेतलेले आहे आणि त्याच्या आठ आठ फोडी मी करून घेतल्या आहे. काही लिंबाचा रस मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर एक चमचा हळद आणि एक चमचा हिंग आणि चार ते पाच चमचे मीठ हे त्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आणि आता हे जे मीठ आणि हळद सगळं आहे तर हे आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे ते लिंबाला लावून घ्यायचं आहे. आणि छान असं एकत्र करून आपण हे आता झाकून ठेवणार आहोत. आणि दुसऱ्या दिवशी आपण आता हे जे लोणचं आहे तर हे उघडलेलं आहे आणि आपण इथं पाहू शकता की लिंबाचा रंग हा बदल झालेला आहे. सगळे लिंब हे थोडे पिवळे झालेले आहेत. हे तर बरेचसे लिंब आपले हिरवेसुद्धा होते आणि थोडे जाड सालीचं हे लिंबू आहेत. आपण करताना पातळ सालीचे पाहून घ्यायचे आहे आणि एकसारखे लिंबू घ्यायचे आहेत. माझ्याकडे लिंबाचं लोणचं नसल्यामुळे मी झटपट असं हे लोणचं बनवत आहे. आता तिसऱ्या दिवशीसुद्धा आपण हे जे लोणचं आहे तर ते उघडून पाहत आहोत आणि त्याला दररोज आपल्याला हलवायचं आहे आणि थोड्याशा फोडी ह्या नरम झालेल्या आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये जवळजवळ दीड वाटी गूळ आपण हा टाकून घेतलेला आहे आणि हा गूळ चांगल्यापैकी कालवून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला एक ते दोन दिवस छानपैकी झाकून ठेवायचा आहे आणि याला अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि जर चमचा आपण वापरणार आहोत किंवा आपल्या हाताचा जर उपयोग झाला तर आपले हात किंवा चमचासुद्धा आपल्याला कोरडा पाहिजे आहे, त्यामुळे हे लिंबाचं लोणचं खराब होणार नाही. आता छान असं ह्या गुळाचं पाणी सुटते आणि शक्य झालं तर आपण उन्हात ठेव ठेवलं तरीसुद्धा चालते.
आणि लिंबाचं लोणचं हे सगळ्यांसाठी आरोग्यदायी असंच आहे, लहानपासून मोठ्यांपर्यंत. तर हे लिंबाचं लोणचं चांगलं असते. आजारपणात तर जुनं लिंबाचं लोणचं जर असेल तर ते फायदेशीर ठरते. आता हे गुळाचं छान पाणी सुटलेलं आहे आणि चार पाच दिवसानंतर आपण आता हे तिखट यामध्ये घालून घेत आहोत. तर मी या ठिकाणी चार चमचे तिखट आणि पुन्हा दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे सबंध आपल्याला घालून पुन्हा झाकून ठेवायचं आहे. आणि दोन ते तीन दिवसानंतर छान हे जे तिखट आहे याची चवसुद्धा त्या लिंबाच्या लोणच्यामध्ये मुरेल आणि अतिशय सुंदर असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आमच्या घरी तर रस्सा हा लिंबाच्या लोणच्याचा सगळ्यांना खूप आवडतो. आपण पराठे, पुरी याच्या सो सोबतसुद्धा हे लिंबाच्या लोणच्याचा जो रस्सा आहे तर तो देऊ शकतो. तर अशी माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. आता आपण पाहू शकता की ही फोड अगदी छान मुरलेली आहे. त्याचे दोन तुकडे ह्या ठिकाणी होत आहे. आपलं लिंबाचं लोणचं हे तयार आहे. आणि हे आता आपल्याला काचेच्या स्वच्छ अशा बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे.